नमस्कार, संघर्ष न्यूजमध्ये आप स्वागत आहे. ऐरोली विभागातील युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेतृत्व तसेच युवा उद्योजक आश्वजित दादा जगताप यांचा वाढदिवस उत्साहामध्ये साजरा. नवीमुंबई ऐरोली फुले शाहू आंबेडकर चळवळीतील युवा नेतृत्व युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेतृत्व तसेच युवा उद्योजक आश्वजित दादा जगताप यांचा वाढदिवस ऐरोली सेक्टर 4 येथे मित्रमंडळाच्या वतीने उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. मित्रमंडळाकडून वाढनिमित्त त्यांच्या घरी जाऊन त्यांना शुभेच्छा.
स्टार्ट. नमस्कार प्रेक्षकांनो, संध्याकाळच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो. नवी मुंबईतील आंबेडकर चळवळीतील एक खास करून तडफदार व्यक्तिमत्व, समाजसेवक म्हणून ज्यांना समजलं जातं असे आश्वजित जगताप यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे. सर, आज आपल्याला मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. काय आनंद आहे आपल्या, काय भावना आहे?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या सर्व मित्रपरिवाराने, माझ्या चळवळीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि माझ्या सगळ्या आप्तेष्ट परिवाराने मला जो वाढदिवसाला ज्या शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छांचा मी मनापासून स्वीकार करतो आणि तुमचं सर्वांचं प्रेम, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद माझ्याबरोबर असेच कायम राहावेत अशी अपेक्षा करतो.
आपल्यासोबत त्यांची मित्रमंडळी पण आहे, आपण त्यांना पण विचारूया. आज आपला मित्राचा वाढदिवस आपण साजरा केलेला आहे, काय भावना आहेत आपल्या?
आज या ठिकाणी आपण आश्वजित जगताप दादाचा वाढदिवस साजरा करत आहोत आणि जमलेले सगळे मित्र परिवार इथे उपस्थित आहे. दादाचं असं एक व्यक्तिमत्व आहे जे अडीअडचणीला धावून येणारं, प्लस आणि चळवळीचं खूप आधीपासूनच चळवळीमध्ये काम केलेलं असं नेतृत्व आहे आणि प्रत्येक मित्राला प्रत्येक <clears throat> गरजेला हजर असणं ही त्याचं आम्ही त्याचा एक युवक म्हणून त्याच्याकडून आम्ही अपेक्षा करतो की याच्याही पुढे चळवळीमध्ये असंच त्यांनी सहकार्य करावं आणि मित्रपरिवार असाच वाढवावा या शुभेच्छा देतो. आणि आम्ही जमलेले इथे सर्व रबाडा टीमच्या वतीनं, रबाडा या विभागातून आलेले सगळे मित्रपरिवार यांच्या वतीनं मी आश्वजित दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
अजून आहे कोणी बोलणार? आपल्यासोबत चळवळीतील एक कार्यकर्ते विशालजी टोंगे सर जर आपल्यासोबत जुळलेले आहेत. सर, आज आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे आपल्या मित्रमंडळातर्फे, मित्रांना काय शुभेच्छा देणार आहे?
आज खरोखरच खूप आनंदाचा दिवस आहे. ॲक्च्युली सांगायचं म्हणजे त्यांचा वाढदिवस हे 6 तारखेला असतो, परंतु भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महापरिनिर्वाण दिन असल्याकारणानं त्यांनी त्यांचं जे वाढदिवस आहे ते खऱ्या अर्थानं करत नाही आहे आणि त्यामुळं आज देखील ते करणार नव्हते, पण सगळ्या मित्रांनी मिळून त्यांना असं सांगितलं, दरवर्षी तुमचं 7 तारखेला वाढदिवस साजरा करतात, याही वर्षी आपण सगळेजण मिळून करूया आणि म्हणून आज इकडे वाढदिवस होत आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. एक आंबेडकरी चळवळीतील युवक म्हणून त्या ऐरोलीमध्ये, नवी मुंबईमध्येच त्यांनी खऱ्या अर्थानं काम केलेले आहेत आणि चळवळीचा एक वारसा त्यांच्या घराण्याला असल्या कारणानं नवी मुंबईमध्ये खूप छान पद्धतीनं ते काम करतात. त्यामुळे आम्ही सर्व पत्रकार टीमतर्फे आणि एक चळवळीचं एक मित्र म्हणून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आम्ही या ठिकाणी देतो. Thank you.
आश्वजित जगताप यांचे मित्र व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी मल्लीनाथ सोनकांबळे पण या वाढदिवसासाठी शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेले आहेत.
त्याला माहिती आहे अजयला. अनेक लोक आहेत, कोणालाच येत नाही, गौतम कांबळेला काही येत होत
साहेब, आज आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे आपल्यातर्फे, मित्रांना काय शुभेच्छा देणार आहेत येणाऱ्या काळात?
जबरदस्त, मल्लीनाथला येत नव्हता, त्यांना सगळं मी शिकवलंय.
येणाऱ्या काळासाठी हेच शुभेच्छा देईल की नवी मुंबईतील एक युवा नेतृत्व आहेत ते, तर येणाऱ्या काळात त्यांनी या नवी मुंबईतील युवांचे नेतृत्व त्यांनी करावे आंबेडकर चळवळीतील, त्यासाठी त्यांना मी माझ्या परिवाराकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.